गोंदिया जिल्ह्यात तुमखेडा खुर्द गावातील सरपंच आशिष हत्तीमारे यांना गावचे नागरिक प्रेमलाल मेंढे यांनी सरपंचासोबत मारपीट केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. गावचे नागरिक प्रेमलाल मेंढे यांच्या घरासमोर नालीच्या पाण्याची समस्या आहे. मागील 4 महिन्यांपासून तक्रार केली असता कुठलीही कारवाई करण्यात न आल्याने ग्रामपंचायत कार्यालयात आत शिरून सरपंचाला बाहेर मारपीट करत आणले.
बहुत ज्यादा हो रहा है.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.